की रायगडाला मुघलांनी वेढा घातलेला आहे. शासन काळात 120 लढया. सरळ कर्णेश्वर मंदिराकडे जाता येतंय आणि डाव्या बाजूला हा समोर जो दिसतोय तो हा सरदेसाई वाडा. या व्लॉगद्वारे आपण जात आहोत संगमेश्वरातल्या ऐतिहासिक कर्णेश्वर मंदिरात. कोकणातल्या प्रत्येक गावात एक गुपित दडलेलं आहे. या संगमेश्वर गावात असंच एक गुपित आहे कर्णेश्वर मंदिराचं. chatrapati शिवाजी महाराजांच्या काळात संगमेश्वर परिसराला महत्त्वाचं स्थान होतं. या भागातील अनेक मंदिरं आणि स्थळे आजही इतिहासाची मौन साक्ष देताना दिसतात. कर्णेश्वर मंदिर त्यांपैकी एक प्रमुख स्थान आहे. सुमारे 10व्या शतकात बांधलेलं हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील एक अद्वितीय उदाहरण आहे. काळ्या दगडात उभारलेलं भिंतीवरची नक्षी, स्तंभांवरील कलाकुसर आणि छतांवरील शिल्प हे सारं पाहताना असं वाटतं की दगड जिवंत होत आहेत. या शिल्पकलांचं वैशिष्ट्य म्हणजे काळ्या दगडाचा वापर, मजबूत रचना आणि भव्य परंतु साधं रूप. आज जवळपास 1000 वर्ष उलटूनही हे मंदिर ताठ मानेनं उभं आहे. त्या काळातील कारागिरांच्या कौशल्याचं अद्वितीय प्रतीक आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात कसबा नावाचं हे गाव. या गावात आपल्याला श्रद्धेचं, इतिहासाचं आणि निसर्गाचं अनोखं त्रिवेणी संगमस्थान पाहायला मिळतं. काळ्या दगडात रुजली भक्ती, घडली गेली ती शाश्वत स्थापत्य. कर्णेश्वर मंदिर सांगतंय कथा आपल्या पूर्वजांच्या परंपरेचं अद्भुत सत्य. हे मंदिर पाहत असताना मला सतत जाणवत होतं की हे संपूर्ण मंदिर म्हणजे दगडातून जन्मलेलं एक जिवंत कलाकृतींचं पुस्तकच आहे, खजिना आहे. प्राचीन काळातील कित्येक घटना या कर्णेश्वर मंदिराने पाहिल्या असतील, त्यांची साक्ष देत हे मंदिर आपण आज इथे उभं पाहतोय.
आजही या कर्णेश्वर मंदिरात प्रवेश करत असताना इतिहासाच्या पानांची आपोआप चाहूल लागते. मंदिराच्या स्थापत्यकलेविषयी अनेक पौराणिक आख्यायिका आहेत आणि या मंदिराचा संबंध पांडवांशी जोडला जातो. या मंदिरामध्ये ही 5 ताटं आहेत ज्यांमध्ये पांडवांनी स्वतः आहार घेतलेला आहे आणि हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधलेलं आहे असंही इथले स्थानिक गावकरी सांगतात. आपण अजून मंदिराच्या आतमध्ये प्रवेश देखील केला नाहीये, परंतु या मंदिराच्या प्रवेशद्वारातील छतावर बघा किती सुंदर ही शिल्पकला आहे. मी विचारच करत होते की हे उलटं होऊन अशी वरती शिल्पकला कोरणं किती कठीण काम आहे, कसं केलं असेल. याचे डिटेलिंग्स बघा, बापरे, आपण अक्षरशः थक्क होऊन जातो. यांमध्ये अनेक कथा दडलेल्या आहेत. फक्त आपली नजर आहे ना पारखी हवी, एक अभ्यासपूर्ण नजर हवी. आणि खरं तर हा व्हिडिओ 2 तासांपर्यंत वाढू शकेल इतकी माहिती या इथे शिल्पकलेमध्ये आहे, परंतु आपल्याकडे वेळेचं बंधन आहेच. आणि खरंच मी कधी इथे आले ना तर डिटेल व्हिडिओ प्रत्येक शिल्पकलेवरती माहिती देणारा बनवू शकेल, परंतु आता केवळ एक ओळख म्हणून हा व्हिडिओ आपल्यापुढे सादर करत आहे. खरं सांगायचं तर इथे भक्ती आहे, इतिहास आहे, कला आहे आणि निसर्गाची माया आहे. या मंदिराचं सौंदर्य जर बारकाईने पाहिलं ना तर आपल्याला जाणवतं की या मंदिराचं खरं वैभव म्हणजे इथली शिल्पकला. भिंतींवर कोरलेली सूक्ष्म नक्षी, स्तंभांवरील कलाकुसर, दरवाजावरील नाजूक डिझाईन्स, हे सारं पाहताना हे दगड जिवंत झाले आहेत असाच भास होतो. छतावरील रचना इतक्या बारकाईने कोरलेल्या आहेत ना की त्या काळच्या शिल्पकारांच्या कल्पकतेला दाद द्यावी लागते. आपल्या महाराष्ट्रात सुंदर नक्षीकाम केलेले अनेक मंदिरं आहेत, त्यांपैकी एक हे श्री कर्णेश्वर मंदिर अगदी अद्भुत असा अनुभव आहे. अद्भुत शिल्पकलेने समृद्ध असलेलं हे कर्णेश्वर मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे.
दरवर्षी महाशिवरात्रीला इथे यात्रेचं आयोजन करण्यात येतं आणि त्याकरिता हजारो भाविक भजन, कीर्तन, सत्संग अशा भक्तिभावात संपूर्ण गजबजलेला परिसर ही एक अद्वितीय अनुभूती असते. कर्णेश्वर मंदिर, काळ्या दगडात बांधलेलं हे प्राचीन शिवालय, उंच खांब, कोरीव नक्षी आणि गाभाऱ्यात बसलेले स्वतः भगवान शंकर यांची भव्यता शब्दात मावणारी नाहीये. मंदिराच्या शिल्पात त्या काळातील कलाकारांची दृष्टी आणि भक्ती दोन्हीही दिसतात. हे फक्त दगड नाहीयेत, हा आपला इतिहास आहे. आज या मंदिराकडे बघताना असं वाटतं की आपल्याकडे किती मोठा वारसा आहे जो आपण पिढ्यानपिढ्या सांभाळलाय, जपलाय तो भावी पिढीसाठी. आणि या मंदिराची अशीच जपवणूक, संवर्धन कायम होत राहिली पाहिजे आपल्या पुढच्या पिढीसाठी. आज मी Sahyadri savangadi trekkers आणि Nature Bond तर्फे आयोजित केलेल्या 2 दिवसीय संगमेश्वर भ्रमंती या सहलीमध्ये हे सर्व मंदिरं पाहत होते आणि आपल्याला जर या ग्रुपसोबत यायचं असेल तर त्यांचे डिटेल्स मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेत, ते नक्की बघा. इथेच पुढे श्री लक्ष्मी नृसिंह मंदिर आहे. विष्णूंचं नृसिंह अवतारातलं इथे दर्शन होतं. मंदिराचं आंतरिक सौंदर्य अगदी साधं पण मोहक आहे. स्थानिक कुटुंबे अजूनही इथे पूजा अर्चना करतात. पिढ्यानपिढ्या जपलेल्या या मंदिरांना आता आधार द्यायची वेळ आलेली आहे आणि याची ओळख फक्त आपल्यापुरतीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला होणे गरजेचं आहे. संगमेश्वर या नावामध्ये एक सुंदर रहस्य आहे. अलंकेश्वर आणि शास्त्री या दोन नद्यांचा संगम जिथे होतो ना, त्या संगमाजवळ एक मंदिर बसलेलं आहे. त्या मंदिराला श्री गंगाधराय संगमेश्वर मंदिर म्हणतात. इथल्या नदीचा प्रवाह, हिरवाईचा नजारा आणि मंदिराची शांतता या सगळ्यांमुळे मन प्रसन्न होतं. म्हणूनच या ठिकाणाला पवित्र तीर्थक्षेत्र मानलं जातं.
श्री गंगाधराय संगमेश्वर मंदिर. हे मंदिर भगवान शंकराच्या गंगाधर रूपाला समर्पित आहे. नदीच्या काठावर वसलेलं आणि या मंदिराची अनोखी शांतता यामुळे स्थानिक परंपरेत मंदिराचं विशेष महत्त्व वाढतं. अनेक भाविक इथे भक्तिभावाने येत असतात. जेव्हा इथे पाणी भरतं ना, तेव्हा या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पाणी येतं. सुमारे 8 ते 9 दगडी पायऱ्या उतरून आपल्याला गाभाऱ्यात पोहोचता येतं. नद्यांच्या संगमाजवळचं गंगाधराय मंदिर आणि इथं पवित्रतेसोबतच नदीकाठचं निसर्ग सौंदर्य अनुभवायला मिळतं. पण पावसाळ्यात मात्र इथे पाणी भरून मंदिर आणि घाटाचं नुकसान होतं. या गाभाऱ्यातल्या शांततेत आपल्या गावची ओळख दडलेली आहे. अनेक लोक इथे येतात, पूजा करतात, पण मंदिराचा सांभाळ हा आता आपल्या सर्वांचाच प्रश्न आहे. संगमेश्वरमध्ये इतक्या अनमोल वास्तू दडलेल्या आहेत आणि त्यांची माहिती आपल्या मुलांना कळली पाहिजे. ही परंपरा पुढच्या पिढीला मिळाली पाहिजे. पुढच्या पिढीने हा वारसा उचलला पाहिजे आणि याकरिताच आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणूनच माझ्या या व्हिडिओद्वारे मी ही सर्व व्यथा आपल्यापुढे मांडू इच्छिते. शिवाचा Karneshwar, विष्णूचा लक्ष्मीनारायण आणि गंगाधराय संगमेश्वर ही तिन्ही मंदिरं म्हणजे श्रद्धा, इतिहास आणि निसर्गाचा सुंदर संगम. हे नेचर बॉन्डचे जयेशजी, त्यांचे अनेक किस्से, अनुभव ते आम्हाला या घाटावर बसून निवांत ऐकवत होते आणि ते इथे शांततेत बसून ऐकताना खूप मजेदार अनुभव येत होता.
तिकडे एक व्हॅली आहे. कोल्हापुरातनं 150 लोक आले. 150. आणि ती व्हॅली जाम झाली. माझ्यासोबत ट्रिपला ना.
या तीनही मंदिरांना भेट दिल्यावर आपल्याला जाणवतं की संगमेश्वर हा फक्त धार्मिक नव्हे तर निसर्ग आणि इतिहासाच्या दृष्टीने किती समृद्ध आहे. हिरव्यागार डोंगररांगा, वाहणाऱ्या नद्या आणि शांत देवळे हे सर्व पाहून आपलं मन ताजंतवानं होऊन जातं. Nature Bond आणि Sahyadri savangadi trekkers ने आयोजित केलेल्या या सहलीमध्ये खूपच अनोखा अनुभव मी घेत होते.
सर्वच ग्रुप अतिशय सुंदर आहे, प्रत्येकाने अवश्य यावं. Nature Bond अनेक सहलींचं नियोजन आता आहे, तुम्ही त्यांना प्रत्यक्ष संपर्क करून माहिती घ्या. आणि Sahyadri savangadi trekkers ने देखील अनेक ट्रेक्सचं नियोजन केलेलं आहे. ट्रेक्सची आवड असेल तर त्यांना जरूर संपर्क करा. हा सरदेसाई वाडा आणि या परिसरामध्ये अनेक दुर्लक्षित मंदिरं आहेत, त्याबद्दल आता आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. तुम्हाला जर सरदेसाई वाडा याबद्दलचा विशेष व्लॉग पाहायचा असेल तर माझ्या Sakhi sunayana चॅनलवर या, तिथे मी डिटेल व्लॉग बनवलेला आहे. सरदेसाई वाडा आणि मार्लेश्वर असे हे दोन नवीन व्लॉग Sakhi sunayana चॅनलवर आलेले आहेत, तर तुम्ही नक्की पहा. सरदेसाई वाडा chatrapati sambhaji महाराजांच्या इतिहासाशी जोडलेलं एक अद्भुत ठिकाण आहे. वाड्याच्या आसपासची तीन प्राचीन अशी मंदिरं आहेत, ती आजही विस्कळीत आणि दुर्लक्षित अवस्थेत उभी आहेत. दुर्लक्षित मंदिरांना पाहताना आपण अचानक जुन्या काळात जोडलं जातो. आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते त्या काळामधलं गाव. कधी काळी या गावचं धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र असलेली ही मंदिरे, इथे किती वर्दळ असेल, अनेक सण उत्सव इथे साजरे केले जात असतील. महाराज स्वतः या मंदिरांमध्ये येऊन गेले असतील. भजन कीर्तनाच्या ताळघोषामध्ये हा संपूर्ण परिसर दुमदुमला असेल. महाशिवरात्री, दिवाळी असे अनेक सण उत्सव या मंदिरात, मंदिर परिसरात कशी साजरी करत असतील, या साऱ्या घटनांचं, या साऱ्या क्षणांचं आपल्या डोळ्यांसमोर एक कोलाज तयार होत राहतं. इथूनच आणखीन एक पुढे हे शिवमंदिर बघा, गाभारा तर पूर्ण उडालेला आहे, पूर्ण उघडं पडलेलं आहे आणि हे महादेवाची पिंडी अशी उघड्यावर आहे. आपण बघतोय हा संपूर्ण मागचा गाभारा ढासळलेला आहे. या प्राचीन शिवमंदिराचा हा पुढील सभामंडप बघा, कधीही ढासळू शकतोय. पुढच्या पिढीला केवळ व्हिडिओ मार्फतच हा वारसा पोहोचणार का? काहीतरी संवर्धन होणे गरजेचं आहे. या विस्मृतीत जाणाऱ्या देवळांना पुन्हा प्रकाशात आणणं ही आपल्या सर्वांचीच जबाबदारी. त्यांच्या जीर्ण भिंतींमध्ये अजूनही आपला इतिहास श्वास घेत आहे.
या मंदिरात खूप मोठा चिखलाचा गाळ दिसतोय आणि इथून पुढे जाऊ शकत नाही. आतल्या मंदिरातलं मला पिंडीचं दर्शन तुम्हाला सर्वांना घडवायचं होतं. तर आमच्या समूहामधला आकाश नावाचा हा मित्र, त्याने या गाळातून आत जात या शिवपिंडीचा व्हिडिओ शॉट मला घेऊन दिलेला आहे. व्हिडिओ थोडासा हललेला आहे तरी देखील केवळ त्यांनी घेतलेल्या या मेहनतीसाठी हा मी व्हिडिओ माझ्या या व्लॉगमध्ये ॲड केलेला आहे. खरंच खूप कठीण होतं या चिखलातून पुढे जाणं. त्यांच्या उत्साहाचं कौतुक करावंसं वाटतं. पुन्हा इथून परतीच्या मार्गाने येत असताना आपल्याला मुख्य रस्त्यापासून येतानाचे हे दोन खांब दिसलेले आहेत. हे प्रवेशद्वाराचे खांब आहेत. म्हणजे यावरून सरदेसाई वाड्याची किती मोठी व्याप्ती होती. आणि या सरदेसाई वाड्यासोबतच लागून असलेली ती तीन दुर्लक्षित मंदिरं. chatrapati sambhaji maharaj आंना पकडल्यानंतर सरदेसाई वाडा हा मुघलांनी जाळला आणि जवळपासच्या या प्राचीन मंदिरांची तोडफोड करून त्यांचं नुकसान करायचा प्रयत्न केला आहे. आता उरली ती फक्त या मंदिराची दगडं, लक्तरं आणि केवळ कासावीस झालेला श्वास. दर्शक हो, ही मंदिरं, हे शिल्प, नद्या, हे सगळं आपल्याला सांगतंय की आपण किती समृद्ध परंपरेचे वारसदार आहोत. हा वारसा फक्त पाहायचा नाहीये, तर पुढच्या पिढ्यांना जपून द्यायचा आहे आणि त्यांनीही तो जपावा याकरिता आपण त्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. रत्नागिरी पाहण्यासाठी येणार असाल तर त्यामध्ये संगमेश्वरातलं कसबा हे गाव नक्की सामील करून घ्या. संगमेश्वरमधील सर्व स्थळे पावलांच्या अंतरांवर असून आपण ती एका दिवसात सहज पाहू शकतो. हा संपूर्ण अनुभव अविस्मरणीय ठरतो. Sakhi sunayana चॅनलवर आलेले अनेक विषयांवरील ब्लॉग्स आहेत, नक्की पहा. स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटूया एका नव्या माहितीसह नव्या व्लॉगमध्ये.